जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
साप चावून बैल मराल नको होता.
प्राणी असो अथवा माणूस, विधी लिखित कधी कुणाला टळलंय का?
झालं तर वाईटच झालं. पोटात लई आग पडली, पाय बी तुटायची वेळ आली. आपण इथं झाडाखाली बसून भाकर तुकडा खाऊया आणि थोड्या विश्रांती पण घेऊया.
तुकाराम, तुम्ही नाही भाकरी खात?
मला भूक नाही, तुम्ही दोन घास खाईपर्यंत हा मी आलोच.
तुकाराम देव माणूस आहे बघा, त्याला भूक आहे ती पांडुरंगाच्या भक्तीची.
पांडुरंग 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 राम कृष्ण हरी पांडुरंग हरी, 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 राम कृष्ण हरी.
चल.
चला, तुकोबा तिकडे बसले असतील ध्यानाला, आपण जाऊया घरला. चल.
होय, काळोख पण दाटून आलाय, इजा पण कडाडतायत. आपण हो मोर.
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी पांडुरंग हरी, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी पांडुरंग हरी, राम कृष्ण हरी. अरे, ही मंडळी तर मला इथे सोडून पुढे निघून गेली वाटतं. आता हे पोत बैलाच्या पाठीवर टाकायला मला कोण बरं मदत करेल? पांडुरंगा, पांडुरंग पांडुरंग पांडु. आहो आहो आहो, मला देहूला जायचंय.
काय
हे धान्याचं पोत बैलाच्या पाठीवर ठेवायला तुम्ही मला मदत कराल?
ठेवतो की, चला.
चल.
धरा.
माझ्यासोबतची मंडळी मला सोडून पुढे निघून गेली. तुम्ही मला देवासारखे भेटलात. आपण कुठे निघालात?
मी पण देहूलाच निघालोय.
मग तर बरं झालं. चल. इंद्रायणी तर तुडुंब भरून वाहते, वाराही सुटलाय. आज बहुधा पाऊस येईल असं वाटतंय. मग इंद्रायणीतून पलीकडे कसं बरं जाता येईल?
पाणी गुडघाभरच हाय, या माझ्या माग.
आपण फार मोठे सत्पुरुष दिसता.
छे छे, नाही नाही.
नाव काय आपलं?
माझं नाव होय, माझं नाव विठ्ठल.
हा,
समदे मला इथल्याच म्हणतात.
विठ्ठल. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
तुक्या, ए तुक्या, तुक्या, ए बाई, तुक्या कुठं आहे का बसलाय टाळ कुठे?
धनी आला नाही अजून. तुम्ही समधी आला मग त्यांना नाही घेऊन आला.
तुक्याला सोबत कराल का? आम्हाला घरदार नाही होय. येळ नाही काळ नाही, कवा बी बसतो ध्यानाला. येडा झालाय त्यो.
ते बघा आला. ए ए तुक्या, माझा बैल कुठं आहे?
मला खरंच सांगतो, बैल साप चावून मेला. या मंडळींना विचारा.
ए काय बी सांगू नकस. माझा बैल तुला धडधाकड दिला होता. तुझ्याच पोटात काहीतरी काळं पाप आले. माझा बैल नेऊन बाजाराला इकलेला दिसतोयस तू. माझा मला बैल दे, नाहीतर मी लय वंगाळ माणूस आहे.
मला खरंच सांगतो, बैल साप चावून मेला. पाहिजे तर माझा बैल घेऊन जा.
ए तुझा बैल काय जाळायचा आहे का? मला माझा बैल पाहिजे. तुझा नेऊन बांध तिकडे गोट्यात.
तुका दादा, यांचा बैल गोठ्यात बांधलाय.
काय असं कसं होईल?
पहा,
माझा बैल तर साप चावून मेला.
हो.
हीच आहे पांडुरंगाची
गावला ना हो तुमचा बैल? घ्या तुमचं जनावरांना, निघा इथून. उगा वांगाळ बोलत बसू नका माझ्या धन्याला.
तुकोबा, तुकोबा राया, मी आपल्याला ओळखलं नाही. आपला अधिकार मोठा आहे, माझ्याकडून चूक झाली, मला क्षमा करा.
पांडुरंगाची लीला अगाध आहे. पांडुरंग पांडुरंग.